नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझं YouTube channel Sachin S Mane. आज आपण आपल्या या चॅनलवरती एक नवीन घटक बघणार आहोत, तो म्हणजे पदावलीचा. पदावली हा घटक इयत्ता पाचवी चौथीपासून सुरुवात होतो. या पदावली या क्रियेमध्ये आपणाला प्रामुख्याने अनेक क्रियांचा समावेश असलेला दिसतो. मग त्या क्रिया करत असताना किंवा ते उदाहरण सोडवत असताना आपणाला क्रिया प्रथम कोणती करायची किंवा ते उदाहरण कसं सोडवायचं या संबंधीचा हा व्हिडिओ आहे. तत्पूर्वी जर तुम्ही जर माझ्या या चॅनलवर जर नवीन असाल तर माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि ऑल या नोटिफिकेशनला क्लिक करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला माझे जे नवीन व्हिडिओ आहेत ते तुम्हाला सर्वात अगोदर तुमच्या मोबाईलवरती पाहायला मिळतील. तर जास्त वेळ न करता आपण आपल्या या घटकेला किंवा या उदाहरणाला, या पदावलीला सुरुवात करूया. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आता इथं फळ्यावर तुम्हाला एक उदाहरण दिसत असेल. हे दोन्ही उदाहरण एकच आहे, पण काही काही विद्यार्थी याला वेगवेगळ्या पद्धतीने सोडवत असतात. मग ती वेगवेगळी पद्धत कोणती, तेच पद्धत मी तुम्हाला सांगण्यासाठी हे एकच उदाहरण मी तुम्हाला दोन वेळा सोडवून दाखवणार आहे. तर आपल्याला बघा, आपण शाळेमध्ये शिकत असताना आपल्याला आपले सर किंवा शिक्षक आपल्याला काय सांगतात, एक नियम सांगतात, कंचे भागूये. म्हणजे पहिल्यांदा कंस, नंतर भागाकार, नंतर गुणाकार, बेरीज आणि वजाबाकी, अशा प्रकारे या क्रियांचा समावेश असतो. आता हे जे उदाहरण आहे, ह्या उदाहरणामध्ये एकापेक्षा जास्त क्रिया आहेत. म्हणजे एकापेक्षा जास्त क्रिया असताना आपण त्या क्रियांचा क्रम कोणत्या प्रकारे लावायचं हे सर्वात महत्वाचं असतं पहिल्यांदा. आता बघा, आपण हे क्रम लावत असताना म्हणजे आपण ह्या उदाहरणात थोडक्यात काय करत असतो, सरळ रूप देत असतो, म्हणजे थोडक्यात एकच उत्तर काढायचं. आता बघा, मी तुम्हाला आता अगोदर एक उदाहरण सोडून दाखवतो. हे उदाहरण बघा, आता प्रत्येकाने काय करतात, सुरुवात इथून करतात, तीस भागिले तीन, तीस भागिले तीन किती, तीन ने जर तीस ला भागलं तर उत्तर येतं दहा, बरोबर आहे. पुढलं आहे असं लिहून घ्यायचं, अधिक दोन गुणिले दोन आहे असं लिहून घेतल्यानंतर बघा काही विद्यार्थी काय करतात, परत हाच क्रम दहा अधिक दोन करतात. दहा अधिक दोन हे किती होतात, बारा. राहिलेलं जे पुढलं आहे गुणिले दोन ते आहे असं लिहायचं. लिहिल्यानंतर बारा गुणिले दोन किती होतात, चोवीस.
हे एक उत्तर झालं. म्हणजे काही विद्यार्थ्यांचा भ्रम झालेला असतो की आपण सुरुवातीपासून जे सुरुवातीची जी क्रिया आल्या, आलेली असते त्या क्रियेपासून आपण ते उदाहरण सोडवत जायचं. आता बघा आपल्या नियमानुसार कसं सोडवायचं बघा. सुरुवातीला भागाकार आहे तीस भागिले तीन करायचं, किती येतात दहा. हे पुढलं जे आहे हे आहे असं लिहायचं आहे, अधिक दोन गुणिले दोन. आता यामध्ये बघा दोन क्रिया आहेत. कोणत्या दोन क्रिया आहेत? एक बेरीज आणि एक गुणाकार. मग बेरीज आणि गुणाकार ह्या दोन्ही क्रियेपैकी सर्वात प्रथम कोणती क्रिया सोडवायची तर गुणाकाराची. कोणती क्रिया सोडवायची? गुणाकाराची. मग दहा हे अधिक चिन्ह आहे असं लिहायचं, दोन गुणिले दोन किती होतात तर दोन गुणिले दोन चार होतात. दहा अधिक चार झालेला आहे. आता आपल्या हे राहिलेलं आहे असं सोडवायचं, दहा मध्ये चार मिसळायचं तर आपलं उत्तर येतंय चौदा. हे अशा पद्धतीने हे योग्य आहे, हे सोडवत ही सोडवणे पद्धत योग्य आहे आणि ही जी पद्धत आहे ही पद्धत पूर्णपणे चुकीची आहे. सॉरी, ही ही बरोबर आहे आणि ही चुकीची आहे. तर बघा जर तुम्हाला ही दोन्ही उदाहरणं कशा पद्धतीने सोडवायचे तुम्हाला कळलं, हे चुकीच्या पद्धतीने सोडवतात आणि हे आपल्या नियमानुसार सोडवायचं, म्हणजे थोडक्यात सरळ रूप द्यायचं. जर तुम्हाला हे उदाहरण समजलं असेल तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करून टाका आणि आपण आता एक नवीन एक उदाहरण बघूया, लक्ष द्या सर्वांनी. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, फळ्यावरती तुम्हाला हे दोन उदाहरण आहेत. आता ह्या दोन उदाहरणांना आपल्याला काय करायचं आहे, सरळ रूप द्यायचं आहे. पदावलीचं उदाहरण आहे, ह्या उदाहरणामध्ये एकापेक्षा जास्त क्रिया आहेत, बरोबर आहे. मग एकापेक्षा जास्त क्रिया असताना आपण या उदाहरणांना सरळ रूप कसं द्यायचं या संबंधीचा आजचा आपला हा व्हिडिओ आहे, त्यामुळे व्हिडिओ काळजीपूर्वक बघायचा आहे. जर काही शंका असेल तर मला कमेंटमध्ये शंभर टक्के विचारायचं आहे. आता बघा या ठिकाणी पहिले एक उदाहरण आहे पन्नास गुणिले पाच भागिले दोन अधिक चोवीस. आता आपल्या शाळेतला नियम काय सांगतो, कंचे भागुभय, म्हणजे पहिल्यांदा कंस जर असेल, आता हे तर कंस तर नाही, त्यामुळे काय नाही, कंस असेल तर कंस सोडवायचा, नंतर भागाकार गुणाकार बेरीज वजाबाकी. आता सर्वात प्रथम पहिली एक स्टेप लक्षात ठेवायची. पहिली क्रिया काय करायची, भागाकार आणि गुणाकार पहिल्यांदा करायचा. कधीही कंस नसेल तर भागाकार आणि गुणाकार हे प्रथम करायचं आणि नंतर बेरीज व वजाबाकी करायची. हे दोन पायऱ्या लक्षात ठेवायच्या. पहिली पायरी कुठली, गुणाकार व भागाकार किंवा भागाकार व गुणाकार हे काय, हे पहिल्यांदा करायचं, प्रथम करायचं आणि नंतर बेरीज वजाबाकी करायचं. समजा असं असेल उदाहरणामध्ये, दुस-, तिसरा नियम काय सांगतो, असा असेल जर गुणाकार भागाकार यामध्ये पहिल्यांदा काय करायचं, प्रथम भागाकार किंवा गुणाकार असेल तर यामध्ये प्रथम काय करायचं, तर बघा यामध्ये प्रथम करत असताना आपल्या उदाहरणाकडे बघायचं, सुरुवातीला कशाचं चिन्ह आलेलं आहे हे लक्ष द्यायचं, याकडे बघायचं. सुरुवातीला गुणाकाराचं चिन्ह आहे, पण मी तुम्हाला पहिल्या नियमामध्ये काय सांगितलंय, भागाकार व गुणाकार पहिल्यांदा करायचं आणि त्यामध्ये आपल्या उदाहरणामध्ये जे चिन्ह आलेलं आहे भागाकार व गुणाकार या दोन्हीपैकी एक, ती क्रिया पहिल्यांदा करायची. आता ह्यामध्ये भागाकार बी आहे, गुणाकार एक नंबरला आहे, भागाकार दोन नंबरला आहे आणि बेरीज तीन नंबरला आहे. मग आता गुणाकार आणि भागाकार या दोन्हीपैकी पहिल्यांदा काय करायचं, आता आपला नियम तर काय आहे, आपला नियम आहे कंचे भागो बेव. तुम्ही जर ह्या नियमानुसार जर गेला मग तुम्ही काय करणार, कंस तर नाही, बरोबर आहे, कंस नाही म्हणून आता काय करणार, भागाकार करणार. मग इथं तुम्ही जर इथं भागाकार पहिल्यांदा केला, भागाकार जर पहिल्यांदा केला तर तुमचं हे उदाहरण चुकतं, उदाहरण पूर्णपणे चुकीचं होतं. मग ह्यासाठी काय करायचं, गुणाकार व भागाकार हे तर प्रथम करायचंच आहे, बरोबर आहे, पण ह्या दोन्हीपैकी पहिल्यांदा जो चिन्ह आलेला असेल, जी क्रिया आलेली असेल ती क्रिया पहिल्यांदा करायची आहे. मग पहिली क्रिया कुठली आलेली आहे, आपली गुणाकाराची क्रिया आलेली आहे, बरोबर आहे. मग पहिल्यांदा गुणाकार करून घ्यायचं. बरेच विद्यार्थी किंवा बरेच मुलं किंवा मी सुद्धा शाळेमध्ये शिकत असताना अशा पद्धतीने ह्या नियमाचा वापर करून चुकलेलो आहे. त्यामुळे हिथं लक्ष द्यायचं की पहिल्यांदा कोणती क्रिया आलेली आहे गुणाकार आणि भागाकारामध्ये, ती क्रिया करायची. आणि बेरीज आणि वजाबाकीमध्ये सुद्धा तसंच आहे. समजा बेरजेच्या आधी जर वजाबाकीचं चिन्ह आलेलं असेल तर काय करायचं आहे, वजाबाकी करायची आणि नंतर शेवटीला बेरीज करायची. हे दोन नियम लक्षात ठेवायचं, खूप काळजीपूर्वक. जर हे तुम्ही दोन तीन नियम जर लक्षात ठेवले तर काय करायचं, तर तुमचं हे जे पूर्ण उदाहरण असेल किंवा कुठलंही उदाहरण असू दे तुमचं पदावलीचं, ते उदाहरण शंभर टक्के बरोबर येणार आहे. मग इथं काय करायचं, पहिल्यांदा गुणाकार करायचं. तर करूया, चला क्रिया करूया आपण. आता पहिल्यांदा काय आहे, पन्नास गुणिले पाच किती होतात, दोनशे पन्नास, बरोबर आहे. पाचा पाचा पंचवीस आणि राहिलेलं शून्य, अडीचशे झालं. भागिले दोन, पुढलं आहे असं लिहून घ्यायचं.
अधिक चोवीस, बरोबर आहे. आता ह्यामध्ये दोन क्रिया राहिल्या, दोन चिन्ह राहिली, एक म्हणजे भागाकार, दुसरं म्हणजे बेरीज. मग आता ह्यामध्ये पहिल्यांदा कुठलं करायचं तर भागाकार करायचा. दोनशे पन्नास भागिले दोन. आता दोनशे पन्नासच्या निम्म किती होतात? एकशे पंचवीस. हे पुढलं अधिक चोवीस आहे असं लिहून घ्यायचं. आता ह्यामध्ये किती क्रिया राहिली? एकच क्रिया राहिली. मग आता ह्यांची काय करायची? कोणती बेरीज? चार आणि पाच किती? नऊ, दोन आणि दोन चार आणि राहिलेले एक आहे एकशे एकोणपन्नास. हे झालं उत्तर. समजलं? समजलं असेल तर व्हिडिओला लाईक करायचं आहे. आता आपण दुसरं उदाहरण बघूया. आता त्यामध्ये आता अजून एक नियम तयार होतो, तो म्हणजे काय? पहिल्यांदा कंस सोडवायचा. काय करायचं? कंस सोडवायचा. आता यामध्ये ठीक बघा उदाहरण काय आहे? पाच गुणिले चार भागिले दोन वजा चार अधिक कंसामध्ये शंभर वजा आठ. मग पहिल्यांदा काय करायचं? कंस सोडवायचं, परत भागाकार गुणाकार, यामध्ये पहिली जी क्रिया आली असेल ती क्रिया करायची आणि नंतर बेरीज व वजाबाकी यामध्ये सुद्धा जी पहिली क्रिया आली असेल ती क्रिया करायची. अशा प्रकारे साधा सोपा नियम आहे. प्रॅक्टिस केल्यानंतर खूप सोपा आहे. तुम्ही अर्ध्या मिनिटाच्या आत तुम्ही पदावलीचं उदाहरण तुम्ही त्या उदाहरणाला सरळ रूप देऊन टाकचाल. तर बघा सोडवूया आपण. आता पहिल्यांदा कंस सोडवायचं म्हणजे काय करायचं? हे जे आहे सर्व हे आहे असं खाली लिहून घ्यायचं. पाच गुणिले चार भागिले दोन वजा चार अधिक आता शंभर वजा आठ, शंभर मधनं जर आठ गेले तर किती राहतात? ब्याण्णव. किती राहतात? ब्याण्णव. आता यामध्ये आता भरपूर क्रिया दिसतात, म्हणजे चारीच्या चारी क्रिया आहेत, पण ह्यांचा क्रम कसा लावायचा? भागाकार आहे म्हणून इथं भा आहे म्हणून पहिल्यांदा भागाकार करायचा नाही, तर काय करायचं? पहिल्यांदा कोणती क्रिया आलेली आहे हेतून बघा जायचं. पहिल्यांदा कोणती क्रिया आलेली आहे? गुणाकाराची क्रिया आहे. तर काय करायचं? पहिल्यांदा हे सोडवायचं. पाच गुणिले चार किती होतात? पाच चौक वीस भागिले दोन आहे असं, वजा चार आहे असं आणि पुढला अधिक ब्याण्णव आहे असं. समजलं? आता यामध्ये आता गुणाकार भागाकार प्रथम करायचा आहे. गुणाकार तर केला, आता राहिलं काय? भागाकार. त्यामुळे भागाकार करून भागाकार करून टाका. वीस भागिले दोन किती होतात? वीस ला जर दोन न भागलं तर किती होतात? बेन दहा वीस, दहा उत्तर येतं. हे वजा चार अधिक ब्याण्णव.
आता इथं बघा, बेरजेच्या आधी वजाबाकीचं चिन्ह आहे. तुम्ही जर ह्या नियमाने गेला तर तुम्ही काय करणार, बेरीज करणार. सुरुवातीला काय करणार, इथं ब्याण्णव अधिक चार शहाण्णव, मग दहा मध दहा वजा शहाण्णव कसं करणार, होतंय का? नाही होत. उदाहरण पूर्णपणे चुकीचं होतं. त्यामुळे काय करायचं, पहिल्यांदा जी क्रिया आलेली आहे, वजाबाकीची क्रिया आलेली आहे, ती क्रिया करून टाका. दहा मधून जर चार गेलं किती राहतात, सहा राहतात. आणि पुढचं अधिक ब्याण्णव आहे असं लिहा. सहा अधिक ब्याण्णव किती होतात, अठ्ठ्याण्णव. हे आपलं फायनल उत्तर झालं. समजलं? समजलं असेल तर हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या मित्रांनाही शेअर करा. जे आपले मित्र आहेत, शाळेमध्ये शिकत आहेत किंवा दुसऱ्या शाळेत शिकत असतील त्यांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून ह्या नियमामुळं इथं गोंधळ होणार नाही. कारण बरेच जण ह्या नियमानुसार जातात, पहिल्यांदा कंस सोडवतात, कंस तर पहिल्यांदा सोडवावं लागणार आहे, पण ह्या क्रियेमध्ये भागाकार गुणाकार बेरीज वजाबाकीमध्ये बरेच विद्यार्थी काय होतात, कन्फ्यूज होतात, गोंधळतात. त्या नियमानुसार जातात, पहिल्यांदा भागाकारच करतात, मग भागाकार शेवटी जर असलं तर पहिल्यांदा भागाकार तिथं करत जातात. तसं करायचं नाही. सुरुवातीपासून कंस असेल तर पहिल्यांदा कंस सोडवून टाका. कंस कुठेही असू द्या, सुरुवातीला असू द्या, शेवट असू द्या, पहिल्यांदा काय करायचं, कंस सोडवायचा. आणि नंतर ज्या क्रिया आहेत, चार चार क्रिया आहेत आपल्या, ह्या चार क्रिया सोडवत असताना काय करायचं आहे, ह्या नियमानुसार म्हणजे इकडून जायचं. प्रथम क्रमांकाला कुठला क्रिया आहे, द्वितीय क्रमांकाला कुठली क्रिया आहे. समजा इथं वजाबाकी असेल आणि इथं गुणाकार असेल तर पहिल्यांदा वजाबाकी करायचं नाही, गुणाकारच करायचं. दोन नंबरला गुणाकार. समजलं? समजलं असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करायचं आहे. अजून एक उदाहरण आपण बघूया, लक्ष द्या. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, हे एक उदाहरण आहे. आता उदाहरण तुम्ही जर बघत असाल तर खूप किचकट आहे असं वाटतं, पण हे उदाहरण किचकट नाही. आपण जर त्या क्रियांचा क्रम व्यवस्थित लावला, कंसांचा व्यवस्थित क्रम लावला, कंसाचा क्रम लावायची काही गरज नाही, पण सुरुवातीच्या कंसापासून ते शेवटच्या कंसापर्यंत सोडवत जायचं आहे. आता आपलं उदाहरण काय बघा, एकशे चाळीस भागिले मोठा कंस आहे, त्या मोठ्या कंसामध्ये कंसात वजा अकरा गुणुले कंसात वजा तीन वजा कंसामध्ये वजा बेचाळीस भागिले चौदा वजा एक आणि मोठा कंस पूर्ण, असं हे उदाहरण आहे. जर आपण असल्या उदाहरणाचा जर सराव केला तर असले उदाहरण सुद्धा खूप सोपे वाटतात. आता पहिला नियम काय आपला, की कंस सोडवायचा. आता बाहेर कंसाच्या बाहेर तर तुम्हाला एकशे चाळीस दिसतंय, तर एकशे चाळीस ला अजिबात काही टच करायचं नाही. एकशे चाळीस आपण खाली आहे असं अगोदर लिहायचं. बघा उदाहरण आपल्याला काय करायचं आहे, सोडवायचं आहे. तर बघा सुरुवातीला काय करायचं, एकशे चाळीस आहे असं मोठं चिन्ह, सॉरी मोठं कंस आहे असं. आता या ठिकाणी आपल्याला पहिल्यांदा काय करायचं, गुणाकाराची क्रिया करायची आहे. मग गुणाकाराची क्रिया करत असताना काय सांगितलं तुम्हाला, आता बघा गुणाकार आणि भागाकारामध्ये पहिल्यांदा क्रिया कुठली आलेली आहे, गुणाकाराची क्रिया आलेली आहे, त्यामुळे गुणाकार पहिल्यांदा करायची आहे. त्यामुळे वजा अकरा गुणिले वजा तीन किती वजा, वजा वजा हे नेहमी काय असतं, अधिक असतं, हे लक्षात घ्या. वजा वजा या चिन्हाचं रूपांतर बेरजेमध्ये होतं. मग अकरा त्रिक तेहतीस वजा, आता हे कंसातलं वजा बेचाळीस आहे असं लिहून घ्या, अधिक चौदा वजा एक आणि मोठा कंस पूर्ण. ही दुसरी पायरी. आता तिसरी पायरी करूया. एकशे चाळीस भागिले मोठा कंस. आता बघा ह्या ठिकाणी आता कुठला क्रम लागतो, गुणाकारानंतर काय करायचं आहे आपल्याला, या ठिकाणी भागाकार करायचा आहे. मग तुम्ही म्हणत असाल सर भागाकाराच्या अगोदर इथं वजा बाकी चिन्ह आहे, वजा करायचं नाही, अगोदर भागाकार भागाकार हे करायचं आहे. तेहतीस, आता इथे चिन्ह बदलणार, वजा वजा काय होणार, अधिक होणार. चौदा त्रिक बेचाळीस, चौदाच्या पाड्यात बेचाळीस किती नंबरला आहे, तीन नंबरला आहे. मग चौदा त्रिक बेचाळीस आणि राहिलेलं वजा एक आहे असं. परत एकशे चाळीस आहे असं भागिले, आता काय कंस देण्याची काय गरज नाही, मग कंस देऊया. अजून ह्यामध्ये दोन चिन्ह आहेत बघा. पहिल्यांदा काय करायचं, बेरीज करायची आणि नंतर वजाबाकी करायचं, कारण पहिल्यांदा प्रथम क्रमांकाला कोणतं चिन्ह आलेलं आहे तर बेरजेचं चिन्ह आलेलं आहे. तेहतीस अधिक तीन किती होतात, छत्तीस आणि हे वजा एक, छत्तीस वजा एक, बरोबर आहे. आता बघा एकशे चाळीस भागिले, आता शेवटचं शेवटची क्रिया राहिलेली आहे त्यामुळे हे कंस निघून जाणार. आता छत्तीस मधनं एक जर वजा केलं तर किती राहतात, पस्तीस. आता इथं एकच क्रिया राहिली शेवट, म्हणजे एकशे चाळीस ला काय करायचं, पस्तीस न भागायचं आहे. मग ह्याला संक्षिप्त रूप द्या. माझ्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी अशा प्रकारे अशा प्रकारे सोडवलेलं आहे. एकशे चाळीस भागिले पस्तीस. जर आपण या दोन्ही संख्येला जर एका संख्येने जर भागत गेलो तर आपण काय करतात, आपल्याला उत्तर मिळून जातं. बघा समजा पाच न जर भागलं, पाच सात ते पस्तीस, खाली सात आलं, तिथं पाच दोन्ही दहा, दहातनं चार सॉरी चौदातनं दहा गेले चार, वरून आले शून्य, चाळीस आले, पाच आठे चाळीस, वर अठ्ठावीस आले, खाली सात, मग सात एके सात, सात चौक अठ्ठावीस, मग एकशे चाळीस भागिले पस्तीस, याचं उत्तर किती आलं? चार आलेलं आहे. समजलं? खूप सोपं आहे. तुम्ही या उदाहरणाचा सराव करा. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये मला सांगा आणि माझ्या या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायचं आहे. आणि जर तुम्ही जर नवीन असाल, काही विद्यार्थी अजून नवीन असतील, त्या विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि ऑल या नोटिफिकेशनला क्लिक करून ठेवायचं आहे. समजलं? भेटूया आपण अशाच प्रकारचे अजून नवनवीन व्हिडिओमध्ये. आता आपण या ठिकाणी थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.